तर चला तर मंडळी, आज आपण बनवूयात मस्त असं झणझणीत बटाट्याचं कालवण. अगदी सोप्या पद्धतीने रोजच्या आहारामध्ये आपण हे कालवण अगदी इझिली बनवू शकतो. तर चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. खूप सोपी रेसिपी आहे, पटकन होते, तर नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी कढई छान गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी आपण छान अशी भाजून घ्यायची. बघू शकता अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे या ठिकाणी आणि अर्धा चमचा जिरे. याला छान भाजून घेऊयात. जिरे व मोहरी छान भाजली की त्यामध्ये चार ते पाच पानं कढीपत्त्याची घालणार आहोत आपण. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, यामध्ये टॅमॅटो देखील तुम्ही वापरू शकता. आणि बारीक चिरलेला कांदा, एक मीडियम साईजचा कांदा मी या ठिकाणी कट करून घेतलेला, तोही छान ट्रान्सपरंट होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. बघू शकता. व या ठिकाणी सालीसहितच मी बटाटा बारीक पीसेस कट करून घेतलेले बघू शकता. व याला स्वच्छ दोन वेळा धुवून पाण्यात तसाच ठेवलेला आहे, यामुळे तो काळा पडणार नाही. तर या ठिकाणी कांदाही छान भाजलेला आहे, त्याला त्यामध्येच घालूयात व एक दोन मिनटं याला परतून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने बटाटा देखील व्यवस्थित भाजलेला आहे. त्यामध्ये गरजेनुसार घाटी मसाला घातलेला आहे. बघू शकता एक दीड चमचे मी इतका घाटी मसाला म्हणजे घरची चटणी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. व थोडीशी हळद, हळद ही नक्की वापरा. हळदीमुळे कालवणला कलर खूप छान येतो आणि हळद ही आयुर्वेदिक असल्यामुळे खाल्लेली चांगली असते, त्यामुळे नक्की हळद वापरत जा प्रत्येक भाज्यांमध्ये. व गरजेनुसार पाणी घालायचं. मी पातळ बनवणार आहे त्या हिशोबाने यामध्ये पाणी घालणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता. व त्याला अजून छान चव येण्यासाठी एक दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे यामध्ये, यामुळे दाटसर होईल आपलं कालवण. व चवीनुसार मीठ. हे छान व्यवस्थित मिक्स करून याला शिजवून घेणार आहोत. एक छान अशी दणकून उकळी काढूयात व बारीक गॅस करून याला शिजवून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता छान अशी याला उकळी येत आहे व यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. तर याला शिजवून घेऊयात. एक पाच ते सात मिनिटं लागतात शिजण्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता आपलं कालवण तयार आहे. बटाटाही छान शिजलेला आहे. तर गॅस बंद करूयात व गरम गरम भाकरी किंवा चपाती किंवा भात यासोबत हे कालवण खूप छान लागतं. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी आणि झणझणीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि अजून कोणत्या रेसिपी मी दाखवल्या पाहिजेत ते कमेंट करून नक्की सांगा. जर अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघायच्या असतील तर सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.